आदिवासींच्या मागे या कटकटी नाही. एक गोष्ट, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि या दोन गोष्टी तुम्ही उद्या Dedicated commissionला सांगणं आवश्यक आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला आणखी एक सांगतो की मध्य प्रदेश सरकारला दहा मे रोजी सुप्रीम कोर्टाने निकाल देऊन सांगितलं की विदाऊट ओबीसी आरक्षण घ्या निवडणुका. तेव्हा दहा मे रोजी जो निकाल आला सुप्रीम कोर्टाचा, मध्य प्रदेश सरकारला काय आदेश दिला? विदाऊट ओबीसी आरक्षण निवडणुका घ्या, कारण तुम्ही जो सादर केलेला डेटा आहे त्याच्यामध्ये काही त्रुटी आहे. मध्य प्रदेश सरकारने बारा तारखेला पुन्हा नवीन रिट पिटिशन दाखल केलं आणि अठरा तारखेला जो आत्ता निकाल आला परवा, त्या निकालामध्ये मग सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणाला मंजुरी दिली. आठ दिवस, दहा मे पहिला निकाल आणि अठरा मे आठ दिवस. हा तेही सांगते मी, तेही सांगते. पन्नास टक्क्याची मर्यादा घातल्यामुळे मध्य प्रदेश सरकारला सत्तावीस टक्के आरक्षणाच्या ऐवजी फक्त चौदा टक्के ओबीसी आरक्षणाची मंजुरी मिळाली आहे. अगदी बरोबर, ते मी सांगणारच होतो. परंतु काही का असेना, एकदमच सगळं आरक्षण खतम होण्यापेक्षा चौदा टक्के तरी मिळालं, हा पहिला विजय म्हटला पाहिजे. मग ते चौदा टक्क्यावरून कसं पुढे वाढवत न्यायचं याच्यासाठी जेवढी ओबीसीची जागृती तेवढंच तुम्हाला मिळेल. तुम्ही जेवढी तुमची उंगली टेढी कराल तेवढंच घी निघेल. टेढी उंगली जेवढी कराल तेवढंच घी निघतं, लक्षात घ्या. मध्य प्रदेशमध्ये एक महत्वाची घटना घडते आहे, लक्षात घ्या, ते पण आपण दुर्लक्षित करून चालणार नाही. मध्य प्रदेशमधल्या ओबीसी संघटनांनी एकत्र येऊन एकवीस मेला मध्य प्रदेश राज्य बंद करण्याचा आदेश दिलेला आहे. राज्य बंदचं आंदोलन मध्य प्रदेशच्या ओबीसी संघटनांनी पुकारलेलं आहे आणि त्याला सगळ्या जातींकडनं मोठा प्रतिसाद मिळतोय. आज एकवीस मे, तुम्ही बघा टीव्हीवर बातम्या दाखवणार नाही, पण आज तिथे मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं आणि या आंदोलनाची या आंदोलनाचा धसका घेऊन मध्य प्रदेश सरकारने गांभीर्याने काम केलं आणि आठ दिवसाच्या आत सुप्रीम कोर्टाकडून पॉझिटिव्ह निकाल मिळवला.
तर ओबीसी आंदोलनचा धसका हे पण एक महत्वाचं कारण मध्य प्रदेशमध्ये घडलेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये असं ओबीसी संघटनांचं आंदोलन राज्यव्यापी होऊ शकतं का, याचा तुम्ही आम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे, याचाही विचार केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये थोडं कठीण आहे, कारण महाराष्ट्रामध्ये एक प्रॉब्लेम असा आहे की सगळ्या राजकीय पक्षांनी ओबीसी सेल ओपन केलेले आहेत. सगळ्या राजकीय पक्षांनी प्रत्येक जातीमध्ये आपले गुलाम नेते निर्माण केलेले आहेत आणि म्हणून हे सगळे गुलाम नेते प्रत्येक राजकीय पक्षामधले हे इथं मिटिंगला येत नाहीत, ओबीसीसाठी काही करत नाहीत, फक्त मुंबईमध्ये बसून आणि दिल्लीमध्ये बसून मोठमोठ्या गप्पा मारतात, पण प्रत्यक्षात ओबीसीची जागृती करत नाहीत, ओबीसी आरक्षणासाठी प्रयत्न करत नाहीत, फक्त पत्रकार परिषदा घेऊन गप्पा मारतात. लक्षात घ्या, गजूनानाने या कमिशनच्या प्रश्नावर दोन मिटिंगा घेतल्या, ही मिटिंग दुसरी आहे. काय नाशिकमध्ये ओबीसी नेते मरून गेलेत का बाकीचे? नाशिकमध्ये राष्ट्रीय स्तरावरचे मोठे ओबीसी नेते राहतात नाशिकमध्ये, आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते नाशिकमध्ये गल्लीबोळात पसरलेले आहेत. पण ना त्या ओबीसी नेत्याने ना त्या गल्लीबोळातल्या त्या ओबीसी कार्यकर्त्यांनी तुमची आमची मीटिंग घेतली नाही. मीटिंग कोणी घेतली? गजूनानांनी घेतली. तर मला सांगा की हे राष्ट्रीय स्तरावरचे मोठे ओबीसी नेते तुमच्या आमच्या काही कामाचे नाहीत. त्यांच्या मागे लागू नका, त्यांच्या पाठीमागे जाऊ नका. जे प्रामाणिक ओबीसी कार्यकर्ते आहेत त्यांच्या पाठीशी गेलं तरच तुमचं काम होतं. हे मध्य प्रदेशच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. मध्य प्रदेशमधले सर्वसामान्य ओबीसी हे तिथल्या प्रामाणिक ओबीसी नेत्यांच्या पाठीशी उभे राहिलेत, म्हणून राज्यव्यापी बंद आंदोलन त्यांचं यशस्वी झालं आणि सुप्रीम कोर्टाला पॉझिटिव्ह निकाल द्यावा लागला. त्याचं हे एक सगळ्यात मोठं कारण आहे. महाराष्ट्रातल्या ओबीसींनी खोट्या ओबीसी नेत्यांच्या नादी न लागता खऱ्या ओबीसी नेत्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि आंदोलन करावं, तरच आपल्याला यश मिळेल. धन्यवाद. जय ओबीसी. जाता जाता एकच विनंती करतो की सगळं काही भाषणातून सांगता येत नाही. माझी अनेक पुस्तकं ओबीसी विषयावर आहेत, त्याच्यापैकी दोन पुस्तकं मी इथं आणलेली आहेत. निम्म्या किमतीमध्ये तुम्हाला आजच्या बैठकीच्या निमित्ताने मिळतील.
ओबीसी जनगणनेवर एक पुस्तक आहे, ते एकशे वीस रुपयाचं आहे, पण तुम्हाला आज मिटिंगच्या निमित्ताने हे फक्त तुम्हाला पन्नास रुपयाला मिळेल. आणि हे जे दुसरं पुस्तक आहे हे सत्तर रुपयाचं आहे, हे तुम्हाला पस्तीस रुपयाला म्हणजे निम्म्या किमतीत मिळेल. तर आजच्या दिवसाला हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला इथं निम्म्या किमतीत मिळतील. जाता जाता ही पुस्तकं विकत घेऊन जा, वाचा आणि इतरांनाही वाचायला द्या. धन्यवाद.